नाशिक जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून होत असलेल्या अतिवृष्टीचा परिणाम हा मोठ्या प्रमाणात विविध धरणामधून विसर्ग होत आहे आणि या विसर्गामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे त्याच्याबरोबरच ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाणं आहेत विशेषतः वनिकाटावर यात्रा सुरू आहे त्या ठिकाणी पर्वत असल्यामुळे दर्डी कोसळण्याचा प्रकार किंवा इतर गोष्टी होऊ शकतात आणि अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणचे रस्तेसुद्धा थोड्या प्रमाणात बंद होतात अशावेळी अशा ठिकाणी जाण्याचं टाळलं पाहिजे आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत अशा लोकांनी सुरक्षिततेचे सर्व उपाययोजना केल्या पाहिजेत जेणेकरून आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवता येईल याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे इतर ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी पाण्याच्या विसर्गामुळे धबधबे निर्माण होतात अशा ठिकाणी कृपया आपण जाऊ नये अशा ठिकाणी धोका होण्याची शक्यता असते सुरक्षितेचे उपाययोजना करून अत्यावश्यक असेल अशाच वेळी शक्यतो बाहेर पडावं आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवावी धन्यवाद तर अनेक धरणामधून अतिवृष्टीमुळे ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे विशेषतः गंगापूर धरणातून किंवा विशेषतः चनकापूर धरण आहे इतर सर्व महत्वाचे धरण जे आहेत त्या ठिकाणून मोठ्या प्रमाणात विसर्ग सध्या सुरू आहे आणि त्याचा परिणाम निश्चितपणे नदीच्या पाणीपात्राच्या वाढीमध्ये होतो वा आहे आणि त्यामुळे नदीकाठची जे वस्ती आहे त्याच्यामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे अशा वेळेस सर्वतो करून उपाययोजना केल्या पाहिजेत शासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत त्यांचे परिपूर्ण पालन केलं पाहिजे आणि आपली आणि आपल्या पाण्याचा फ्लो कधीही वाढू शकतो त्याचा अंदाज न आल्यामुळे धोका होऊ शकतो ते होऊ नये यासाठी अशा धबधब्याच्या ठिकाणी अशा अतिवृष्टीच्या दरम्यान जाऊ नये अशा स्वरूपाचा आवाहन मी सर्वांना करत आहे न्यूज साठी चीफ अनवर खान नासी